हरवलेल्या बालकांबाबत व अठरा वर्षावरील महिलांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान तेरा ही विशेष पोलीस महानिरीक्षक महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग, Maharashtra राज्य, मुंबई यांनी राज्यात हरवलेल्या बालकांच्या व महिलांच्या संदर्भात ऑपरेशन मुस्कान तेरा ही विशेष शोध मोहीम एक ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान राबवली जाणार आहे. या मोहिमेच्या अनुषंगानं अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष Solapur शहर व पोलीस ठाणे निहाय टीम तयार करून Solapur शहरातील हरवलेल्या बेपत्ता अठरा वर्षाखालील बालके व अठरा वर्षावरील महिलांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान तेरा ही मोहीम राबवण्यात येणार आहे. पोलीस आयुक्तालय Solapur शहरातून प्रत्येक पोलीस स्टेशनकडून ऑपरेशन मुस्कान तेरा या मोहिमेसाठी एक अधिकारी व तीन पोलीस अंमलदार व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील अधिकारी व अंमलदार यांची विशेष टीम तयार करण्यात आलेली आहे. या संदर्भात सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की संशयित बेवारस बालकाबाबत आपणास काही माहिती प्राप्त झाल्यास पोलिसांशी व चाइल्ड लाईन दहा अठ्ठ्याण्णव तसेच नियंत्रण कक्ष Solapur शहर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सेहेचाळीस शून्य शून्य येथे संपर्क साधून माहिती कळवावी. आपली ओळख गोपनीय ठेवण्यात येईल. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महादेव राऊत हे ऑपरेशन मुस्कान तेराद्वारे हरवलेल्या सर्व बालकांचा व अठरा वर्षावरील महिलांचा शोध घेण्यासाठी प्रभावी उपक्रम राबवण्यात येणार आहे. चव्हाण hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट, दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.